नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना तुमच्या सगळ्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची गेल्या एक महिन्यापासून जी डिमांड होती की ऑगस्ट महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव कसे राहतील, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आपण या ठिकाणी घेतोय. या ठिकाणी माझ्यासोबत व्यापारी देखील आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी नऊशे हजार एक हजार क्रॉस मार्केट होतं. आजचं मार्केट या ठिकाणी साडेसातशे आठशे साडेआठशे आहे. व्यापारी माझ्यासोबत आहे, त्यांच्याकडून मी जाणून घेतो आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे.
सातशे ते आठशे रुपये.
सातशे ते आठशे रुपये टॉपचा माल, चांगला माल, चांगला माल.
चांगला माल. साडेआठशे रुपये चांगला माल.
कोणत्या व्हरायटीला जास्त डिमांड आहे?
आर्यमान.
आर्यमानला. शाहू
नाही, शाहू येत नाही इथे जास्त, इथे नाशिक येते.
येत नाही, नाशिकला येते. पण एकंदरीत मी गेल्या चार पाच दिवसापूर्वी म्हणजे पूर्वी येवला असेल, सिन्नर असेल, म्हणजे हा जो परिसर आहे चांदवड तालुक्याचा पूर्व भाग, तर लासलगाव मार्केटला पिंपळगाव आणि नाशिकपेक्षा दर जास्त मिळत होता. आज का कमी झाला?
नाही, कमी झाला नाशिक का कमी काही झालं नाही.
म्हणजे जास्त नाही कमी झाला,
काल पिंपळगाव मार्केट अकराशे रुपये निघाली, त्याच्यानंतर ती आठशे रुपये झाली.
ओके,
तर मग त्याच्या ते दोन्हीचं तफावत बघता आता इथली बाजार कमी झाली.
कमी झाला. ही पण बाजार चांगली आहे. आणि आपला व्हिडिओचा विषय हाच आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये कमीत कमी पंचवीस ते पस्तीस रुपये किलो म्हणजे साधारणतः पाचशे ते सातशे रुपये आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस ते साठ रुपये म्हणजे नऊशे ते अकराशे बाराशे हा कॅरेटचा वीस किलोचा दर ऑगस्ट पूर्ण महिन्यामध्ये राहणार आहे. त्याच्या पाठीमागचे कारण असे आहेत की टोमॅटो जिथं जिथं उत्पादन होतं, मग त्यामध्ये कर्नाटकमधला कोलारचा भाग असेल, त्याचप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये जो काही तुमचा तीन चार ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये टोमॅटो, हा कर्नाटक म्हणजे बँगलोर कोलार, बँगलोर पासून एक छप्पन ते अठ्ठावन्न किलोमीटरवर कोलार आहे, तिथं डॉक्टर किसानची कन्सल्टन्सी चालते.
बँगलोर बँगलोर
मध्य प्रदेशमध्ये चालते, छत्तीसगडमध्ये चालते, नागपूरमध्ये चालते. वेगवेगळ्या ठिकाणी कन्सल्टन्सी करत असताना तिथं तिथं म्हणजे या वर्षीच्या पावसाच्या वातावरणामध्ये प्रामुख्याने माल त्या ठिकाणी जे ॲव्हरेज मिळायला पाहिजे ते ॲव्हरेज मिळत नाही आणि मालाचा दर्जा जो आहे तो थोडा खालावलेला आहे. ज्यावेळेस व्यापारी त्या ठिकाणी तीन चार दिवसाच्या मंडीला म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवशी माल उतरणार आहे, तिथं त्या क्वालिटीचा माल जर मिळाला तर नक्कीच हजार अकरा. तुम्ही कुठं माल पाठवता?
तुला लोकल माल जातो, गुजरात जातो.
गुजरात जातो, म्हणजे चोवीस तासाच्या आत जातो. पण जिथं गुवाहाटी असेल, आता पुढच्या पाच सात दिवसामध्ये गुवाहाटी सुरू होणार आहे, हरियाणा पंजाबला माल जाणार आहे, मग त्यावेळेस जर चांगल्या क्वालिटीचा माल मिळाला तर असेच बाजारभाव टिकून राहतील का?
बाजारभाव हेच राहणार. बाजारभाव एक पाचशे सहाशे रुपये बाजारभाव कंटिन्यू राहणार.
म्हणजे मी जे सांगतोय की ऑगस्ट महिन्यामध्ये पंचवीस तीस रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त चाळीस पंचेचाळीस ते साठ पासष्ट रुपये हे राहू शकतात.
हो हो हो, हेच राहू शकतो, राहू शकतो.
ऑगस्ट महिन्याचा अंदाज तुम्हाला दिला. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे की सध्याचं जे ढगाळ हवामान आहे, सातत्याने येणारा रिमझिम पाऊस आहे, जमिनीत वापसा नाही, अशा वेळेस आपल्या टोमॅटो पिकाची काळजी घेत असताना योग्य बुरशीनाशकांचा वापर त्या ठिकाणी कसा केला गेला पाहिजे.
त्यामध्ये जर थोड्याफार प्रमाणात रिमझिम पाऊस येतोय, ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस बुरशीनाशकच्या कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे? त्यामध्ये पहिली फवारणी तुम्ही घेऊ शकतात दोनशे लिटर पाण्याला किप्रोफिक्स, दोनशे लिटर पाण्याला किप्रोफिक्स पाचशे ग्रॅम. आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून जर तुम्हाला मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता ठेवायचा आहे, पांढरी मुळी ऍक्टिव्ह ठेवायची, शेंडा सुरू ठेवायचा आहे, फळाची फुगवण आणि फळाची क्वालिटी चांगली ठेवायची, त्यासाठी एकरी पाच litre four stroke master root kit एक नग आणि दोन किलो गूळ हे रात्रभर भिजून जमिनीच्या माध्यमातून तुम्ही पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी दिवसाला पाच सहा तोडे झालेल्या प्लॉटला सोडलं तरी तुम्हाला क्वालिटी चांगली मिळेल. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा इकडे या. तुमचं पूर्ण नाव सांगा.
संदीप शांताराम टोपे,
संदीप शांताराम टोपे, राहणार.
पिंपळ, तालुका चांदवड.
हा प्लॉट कधी लावला होता तुम्ही?
सतरा सतरा मे.
सतरा मे. आज तारीख किती? अठ्ठावीस जुलै, बरोबर?
हो.
अडीच महिन्याचा प्लॉट झाला. सातत्याने पाऊस होता, पण डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन तुम्हाला म्हणजे आता चालू होऊन किती दिवस झाले?
हो, चालू होऊन सातवा आठवा कुठं आहे.
सातवा आठवा कुठं आहे. किती कॅरेट गेले? चार पाचशे कॅरेट गेले?
हो, पाचशे साडेपाचशे गेले.
पाचशे साडेपाचशे कॅरेट गेले. एक साधारणतः सातशे आठशेची रेंज मिळाली तुम्हाला.
हो, सातशे साडेसातशे.
सातशे म्हणजे सातशेच पकडले तरी साता पाचा साडेतीन लाख रुपये झाले. खर्च तर माझ्या अंदाजे लाखाच्या आसपासच असेल खत औषधांचा, कारण डॉक्टर किसानचा खर्च जास्त नाहीये. अजून माल आहे. तुमचा कोबीचा प्लॉट होता, कोबीबद्दल काय अनुभव सांगाल?
नाही, कोबीचं सक्सेस झालं, तुम्ही जसं म्हटले तसं झालं सक्सेस.
तसंच झालं.
हो, काय अडचण नाही.
किती आयशर गेले?
ते एकवीस टन गेला, पण काही अजून पाठीमागं आहे.
अजून आहे.
हो, साडे चौदा.
काय भाव दिले ती कोबी? साडे चौदा जागेवर, एकवीस टन म्हणजे एक टन साडे चौदा हजाराला, बरोबर?
हो, जागे एकवीस टन. हो हो
साडे चौदा रुपये किलो म्हणजे एक टन साडे चौदा हजार. एकवीस टन माल गेला, अजून आठ नऊ टन जाईल.
हो, आठ नऊ टन.
त्याच्यात आपला खर्च म्हणजे नीट बघा शेतकरी मित्रांनो, एकवीस टन साडे चौदा हजार रुपये, साडे चौदा इंटू एकवीस करा आणि खर्च किती आला असेल हो? अगदी खरं सांगा.
तरी एक आता अंदाजे याचं त्याचं केलं, पण मग काय एवढा नाही आला खर्च.
पण एवढ्या पावसामध्ये कोबीला घाण्या करपा म्हणतात, त्याचप्रमाणे सड करपा म्हणतात, तुमच्याकडे काही प्रॉब्लेम आला?
तुमचं नियोजन घेतल्यामुळं काय अडचण नाही आली एवढं.
काही अडचण नाही आली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. माझ्यासोबत धनंजय कृषी सेवा केंद्राचे सर्वे सर्वा बापू आहेत. बापू, तुमच्याकडं खूप लांबून लांबून अगदी जालन्यापासून शेतकरी येतात.
बरोबर.
डॉक्टर किसान बद्दल असेल, म्हणजे माझी वाहवा नाही करायची, पण एकंदरीत शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय येतात तुमच्यापर्यंत?
कमी खर्चामध्ये अतिशय उत्कृष्ट उत्पादन काढून देणार आहे असे आमचे डॉक्टर किसानचे अं, साहेब आहेत. तर अं, मी त्यांचे आभार मानतो का त्यांनी कमी खर्चामध्ये लोकांचं उत्पादन वाढवलं. धन्यवाद.
मित्रांनो, हाच एक डॉक्टर किसानचा वादा आहे, खर्च कमी उत्पन्न जादा. ऑगस्ट महिन्यामध्ये जसं व्यापाऱ्यांनी आपल्याला सांगितलं, कारण व्यापारी लवकर बोलायला काय होतं, त्यांना पण वाटतं की जर का मार्केट पडलं आपण बोलून गेलो, पण ऑगस्ट महिन्यामध्ये शंभर टक्के पंचवीस तीस रुपये किलोच्या खाली मार्केट येणार नाही. त्यासाठी आपल्याला दर्जेदार माल हा बाजारात आणून चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळवण्यासाठी सातत्याने योग्य बुरशीनाशकांचा वापर, त्याचप्रमाणे योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन जर करत राहिले आणि द-, मालाचा दर्जा जर मार्केटमध्ये चांगला आणला तर शंभर टक्के दोन रुपये दर हा चांगला मिळतो. हा माझा आणि शेतकऱ्यांचा अनुभव तुमच्यापर्यंत मी शेअर केला. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.